महाराजांच्या राजधानीत सर्वाधिक डान्स बार कसे? राज ठाकरेंचं वक्तव्य. तुम्हाला हवं ते आम्ही करणार नाही, महाराष्ट्राला नख लावाल तर अंगावर घेऊ, राज ठाकरेंचा सरकारला इशारा. Raigad जिल्ह्यातील डान्स बारवरून मनसे आक्रमक. मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील बार फोडला. महाराजांच्या राजधानीत एवढे डान्स बार कसे? राज ठाकरेंनी विचारलेला सवाल. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठी नाही तर हिंदी सक्तीचा विचार करतो हे लाजीरवाणं, राज ठाकरेंचा हल्लाबोल. तर Raigad मधील जमिनींचा आपल्याच नेत्यांकडून परप्रांतीयांसाठी सौदा, ठाकरेंचा आरोप. मराठीसोबतच भारतीय भाषा शिकायला मिळाली तर वावगं काय, मुख्यमंत्री फडणवीसांचा सवाल. भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजीसाठी पायघड्या घालायच्या अशा मानसिकतेला माझा विरोध, फडणवीसांचा राज ठाकरेंवर हल्लाबोल. जनसुरक्षा कायद्यावरून राज ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. मराठी माणसाच्या थडग्यावर उद्योग उभे राहू देणार नाही, कुणाला अटक करू तर दाखवा, राज ठाकरेंचा सरकारला इशारा. कायद्याच्या विरोधात वागणाऱ्यांसाठी जनसुरक्षा कायदा, राज ठाकरेंच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंचा महायुतीवर हल्लाबोल. कितीही प्रयत्न करा शिवसेना संपणार नाही, ठाकरेंचा घणाघात. वादग्रस्त मंत्र्यांवरून उद्धव ठाकरेंचा सरकारवर निशाणा. वादग्रस्त मंत्र्यांवर पुरावे देऊनही कारवाई नाही, सरकारची नीतिमत्ता कुठे गेली, उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. रमी खेळणारा माणूस क्रीडा मंत्री झाला, रमी आणि तीन पत्ती ऑलिम्पिकमध्ये येईल, उद्धव ठाकरेंचा माणिकराव कोकाटेंना टोला. पर्यावरण खात्याकडे निधीची कमतरता, मंत्री पंकजा मुंडेंनी बोलून दाखवली खदखद. ईडी वगैरे कशा धाडी टाकतात तशा प्रदूषण नियंत्रण मंडळानं STP प्लांटवर धाडी टाकाव्या, मंत्री पंकजा मुंडेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज अमरावती दौऱ्यावर. मोर्शी येथील मत्स्य विज्ञान महाविद्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्याला राहणार उपस्थित. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या राजकारणात आता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची एंट्री. रवींद्र चव्हाण MCA कार्यकारिणीची निवडणूक लढण्याची शक्यता. Nashik आत गोदावरी नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावरून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आक्रमक. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी मुंडे आग्रही. मतदान चोरी संदर्भात राहुल गांधींचं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी. काँग्रेसचे खासदार निवडून आले तेव्हा मतांची चोरी होत असल्याचं वाटलं नाही का? मंत्री अतुल सावेंचा सवाल. Raigad च्या रोहात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 120 कोटींच्या प्रगत कौशल्य शिक्षण केंद्राचं भूमिपूजन. टाटा MIDC आणि रोहा नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने उभं राहणार शिक्षण केंद्र.
नांदणी ते कोल्हापूर आत्मक्लेश पदयात्रा. नांदणी गावातून पदयात्रेला सुरुवात. नांदणी मठातील माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी पदयात्रा. आत्मक्लेश पदयात्रेच्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टींना पोलिसांकडून नोटीस. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास जबाबदार धरण्यात येईल, नोटीसमधून शेट्टींना इशारा. खासदार शाहू छत्रपती महाराजांचं पंतप्रधान मोदींना पत्र. माधुरीला कोल्हापुरात कशा प्रकारे पुन्हा आणता येईल याचा विचार करावा. हत्तीणीची परंपरा अबाधित राखण्यासाठी योग्य पावलं उचलावीत, पत्राद्वारे शाहू छत्रपती महाराजांची मोदींकडे मागणी. दादा माधुरी हत्ती परत आणा, वरवंडच्या सभेत तरुणाची विनंती. व्हिडिओ व्हायरल. अजित पवार यांच्याकडून तरुणाला प्रकरण कोर्टामध्ये असल्याचं उत्तर. माधुरी हत्तीणीच्या आरोग्याचे दीर्घकालीन रक्षण हाच आमचा हेतू, वंताराकडून प्रसिद्धी पत्रक जारी. कार्यवाही स्वतः केली नसल्याचंही केलं स्पष्ट. भर कार्यक्रमात राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला धमकावलं. रोहित पवारांनी केला धमकावतानाचा व्हिडिओ पोस्ट. कृपया यांना आवरा, महाराष्ट्राची बेअब्रू होतीये, रोहित पवारांची टीका. दौंडच्या यवतमधील आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या तरुणाला 5 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. यवत प्रकरणामध्ये आतापर्यंत 6 FIR दाखल. Parbhani च्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी अखेर अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. सुप्रीम कोर्टानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर करण्यात आला गुन्हा दाखल. दादरच्या कबूतरखान्यावर महापालिकेची कारवाई. पोलीस बंदोबस्तात कबूतरखाना हटवला. स्थानिक नागरिकांनी कबूतरखाना हटवण्यास केला होता विरोध. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पालिकेची कारवाई. बोरिवली रेल्वे स्टेशनवर प्रवासी आणि टीसीमध्ये हाणामारी. फर्स्ट क्लासमधून प्रवास करताना पकडल्यानंतर कारवाई दरम्यान वाद. बीडमध्ये लिपिक आणि शिक्षकामध्ये फ्री स्टाईल हाणामारी. लिपिकाने नातेवाईकांना बोलावून शिक्षकाला केली मारहाण. बीडच्या धारूर शहरातल्या शाळेतली घटना. अमरावतीमध्ये महिला सरपंच आणि सदस्यांमध्ये तुफान हाणामारी. ब्राह्मणवाडा थडी ग्रामपंचायत कार्यालयातच फ्री स्टाईल हाणामारी. सरपंचाला विश्वासात न घेता जागेचा नमुना दिल्याच्या वादावरून हाणामारी. बुलढाण्यात हातात धारधार कोयता घेऊन रील काढणाऱ्या तरुणांना पोलिसांनी घडवली अद्दल. गुन्हा दाखल करून माफी मागतानाची देखील काढायला लावली रील. बीडमधील फरार गोट्या गीतेचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल. जितेंद्र आव्हाड दमानिया खोटे आरोप करत असल्याचा दावा. आव्हाडांना महागात पडेल म्हणत व्हिडिओतून दिली धमकी. भाजपा आमदार योगेश टिळेकरांच्या नेतृत्वात आंदोलन. पुण्यातील मुकुंदनगर भागात दर्ग्याच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलनाची हाक.
पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात शिंदेंच्या युवासेनेचं संभाजीनगरात आंदोलन. शहरातल्या टीव्ही सेंटर चौकामध्ये चव्हाण यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त. ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकरांना नाफा जीवन गौरव पुरस्कार. नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनतर्फे सॅन होजेच्या the California थिएटरमध्ये गौरव. अमृता सुभाष आणि अनिता दातेंचा जारण 8 ऑगस्टपासून OTTवर. ब्लॅक मॅजिक आणि त्यामागचा थरार घरबसल्या अनुभवता येणार. जवान सिनेमाचे दिग्दर्शक ॲटलीचा शाहरुख खान यांना पहिलं लव्ह लेटर. शाहरुख खान यांना मिळालेल्या राष्ट्रीय पुरस्कारावर केला आनंद व्यक्त. म्हणाले, माझं हे लिहिलेलं पहिलं लव्ह लेटर. बॉक्स ऑफिसवर सन ऑफ सरदार 2 आणि धडक 2 मध्ये स्पर्धा. शुक्रवारी प्रदर्शित झाले दोन्ही सिनेमे. धडक 2 ला प्रेक्षकांकडून झुकतं माप. अभिनेता कार्तिक आर्यन अडकला वादात. पाकिस्तानी रेस्टॉरंटच्या सहभागी न होण्याविषयी कार्तिकला इशारा. कार्यक्रमाशी कार्तिकचा संबंध नाही, टीमकडून स्पष्टीकरण.